तर नमस्कार मित्रांनो, JJG film या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझं नाव आहे अजय सदांशिव आणि आपण बघत आहात JJG film channel. तर मित्रांनो, बऱ्याचदा मी यूट्यूबवर कमेंट ऐकल्या, म्हणजेच आमच्या व्हिडिओवर कमेंट ऐकल्या की अजय दादा, तुम्ही गुणवंत बाबा यांच्या भंडाऱ्याबद्दल माहिती सांगा. भंडारा जर करायचा असेल तर त्या ठिकाणी काय प्रोसिजर असते भंडारा करण्याची, तसेच गुणवंत बाबा संस्थांवर आम्हाला जर लग्न लावायचं असेल तर त्या ठिकाणी काय प्रोसिजर असते, लग्न प्रसंगाचे प्रोग्राम, वाढदिवस प्रोग्राम हे कोणत्या प्रकारे करायचे आणि त्या ठिकाणी काय अरेंजमेंट लावायची. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या की अजय दादा, तुम्ही मला सांगा की गुणवंत बाबा यांच्या संस्थानामध्ये भंडारा कसा बनवायचा, त्याच्याबद्दल माहिती सांगा. म्हणजेच <clears throat> त्यांची भांडी कुठून आणायचे, कुठे बनवायचा, याबद्दल व्हिडिओ बनवा. अजून कमेंट आल्या मित्रांनो की गुणवंत बाबा यांच्या संस्थानामध्ये आम्हाला जर लग्न लावायचं असलं तर ते लग्न लावण्यासाठी काय काय प्रोसेस असते. सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो मित्रांनो की गुणवंत बाबा यांच्या संस्थानामध्ये तुम्हाला जर लग्न लावायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर गुणवंत लग्न जुटल्याबरोबर गुणवंत बाबा यांच्या समाधी स्थळावर किंवा गुणवंत बाबा यांच्या कोणत्या पण स्थळावर तुमच्या लग्नाची पत्रिका द्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला म्हणजे सगळ्यात अगोदर गुणवंत बाबांना तुमच्या लग्नामध्ये आमंत्रण करायचं आहे. का करायचं आहे ते पण सांगतो तुम्हाला, कारण लग्नामध्ये काही विघ्न नाही आले पाहिजे यासाठी तुम्हाला गुणवंत बाबा यांना आमंत्रण द्यायचं आहे. आणि गुणवंत बाबा यांना आमंत्रण दिल्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला त्या ठिकाणी lakhanwadi मध्ये जर लग्न करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला lakhanwadi मध्ये येऊन तुम्हाला त्या ठिकाणी पावती फाडावी लागते. तर पावतीचं काय आहे तर ते तुम्हाला संस्थान सांगणारच आहे, म्हणजेच पावती किती रुपयाची फाडावी लागते. आणि तसंच तुम्हाला जर त्या ठिकाणी मग लग्न म्हणजे लग्न आलं तर त्या ठिकाणी जेवण आलं, बरोबर. तर जेवणासाठी मित्रांनो तुम्हाला तिथे नाईक म्हणून आहेत, तर नाईक साहेब यांच्याशी तुम्हाला संपर्क साधावा लागेल. नाईक साहेब मित्रांनो तुम्हाला भंडारगृहामध्ये भेटतात, कारण की त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते सगळंच मॅनेजमेंट राहते, ते म्हणजे भंडाऱ्याचं सामानाचं. जसं तुम्हाला लग्न प्रसंगी कढई लागली, तवा लागला आणि वेगवेगळे असे सामान लागलेत तर तुम्ही हे नाईक साहेबांकडून घेऊ शकता. ते तुम्हाला व्यवस्थित बजेटनुसार देऊन देतील. आणि तुम्हाला पेंडॉल लागला तर पेंडॉल त्या संस्थांमध्ये नाही आहे मित्रांनो, तर तुम्हाला पेंडॉल हा बाहेरून आणावा लागेल. ठीक आहे.
आणि तुम्हाला एक जागा दिली जाते मित्रांनो. त्या जागेमध्ये तुम्हाला म्हणजेच संस्थांची जागा आहे, त्या जागेमध्ये तुम्हाला टिनाचं सेट आहे. त्या टिनाच्या सेटमध्ये तुम्हाला आपलं किचन दिलं जाते. किचन आहे तिथे बनवलेली. आणि तसेच पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये टिनाचं सेट आहे. तर त्या सेटमध्ये तुमच्या पंक्ती बसू शकता, तुम्ही तिथे लग्न करू शकता. तसेच हॉल पण आहे मित्रांनो बाजूने, तर हॉलमध्ये पण तुम्ही लग्न लावू शकता संस्थांची परमिशन घेऊन. आणि मित्रांनो, लग्न लावण्यासाठी तुम्हाला समजा कोणतं लग्न हिंदू पद्धतीचं असते तर तुम्हाला हिंदू पद्धतीचं लग्नासाठी तुम्हाला ब्राह्मण बोलावं लागते, ते तुम्ही स्वतः जाणू शकता. आणि कोणतं बौद्ध पद्धतीचं मित्रांनो लग्न असते तर बौद्ध पद्धतीच्या लग्नासाठी मित्रांनो तुम्हाला जर लग्न लावण्यासाठी कोणता व्यक्ती जर तुम्हाला सापडत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल करून देऊ. म्हणजेच तुम्हाला नाव सांगू तर तुम्ही कमेंटमध्ये सांगाल तर आम्ही तुमच्या कमेंटचं रिप्लाय देऊ आणि तुम्हाला आम्ही व्यवस्थित मार्गदर्शन करू. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तुम्ही व्हिडिओला लाईक करता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो, आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर घेऊन येतो गुणवंत बाबा यांचे. तर कृपया हात जोडून विनंती आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेवटी थांबतो. जय जय गुरु.